नमस्कार, मी शैलेश आणि तुम्ही बघत आहात jaijagat foundation. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजेच UDID card update. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. सर्व विभागामध्ये, सर्व न्यूज चॅनल्समध्ये जेवढे काही UDID users आहेत अशा सर्व लाभार्थ्यांपर्यंत वारंवार एक बातमी पोहोचवली जात आहे आणि त्या माध्यमातून सांगितलं जात आहे की जर तुम्ही UDID card update केलं नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा बऱ्याच बातम्या ज्या आहेत तर त्या वारंवार येत आहेत. यावरतीच या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. कोणाला UDID card update करणे गरजेचे आहे, तसेच UDID card update न केल्यामुळे काय फायदा होऊ शकतो किंवा UDID card update केल्यामुळे काय नुकसान होऊ शकते. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आता या सर्व गोष्टीचा आपण इथे विचार करणार आहोत. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शासनाने 6 जून 2025 रोजी एक GR काढलेला आहे आणि त्या अंतर्गत सांगितलेलं आहे की eKYC म्हणून तुम्ही UDID update करायचं आहे. म्हणजे eKYC म्हणजेच KYC करायची आहे तुम्हाला, ती इलेक्ट्रिक KYC असेल आणि ती तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून किंवा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ती करायची आहे. आता हे कुणासाठी बंधनकारक आहे, तर अशा लाभार्थ्यांसाठी ज्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड अपडेट आहे परंतु UDID कार्डला ते लिंक नाही, अशा लाभार्थ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर तुमचं आधार कार्ड UDIDला लिंक नसेल तर तुम्ही कोण आहात, तुमचा परिचय काय, तुम्ही कुठे राहतात, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या उपलब्ध होत नाही आणि याच कारणामुळे तुम्हाला ते अपडेट मिळालेलं आहे. आता ज्यांचं आधार कार्ड लिंक आहे त्यांनी अपडेट करण्याची गरज आहे का, तर होय. जर आधार कार्डचा नंबर तुमच्या याच्यावरती असेल तर तो तुम्हाला लास्ट 4 डिजिट दाखवेल आणि त्यानंतर तुम्ही जे आहे तर ते तुमचं UDID card update करून घ्यायचं आहे. आता UDID card update करत असताना बऱ्याच लोकांना इनव्हॅलिड क्रेडेन्शियल हा ऑप्शन शो होत आहे. आता इनव्हॅलिड क्रेडेन्शियल का दाखवत आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच लाभार्थ्यांकडून वारंवार हा प्रश्न विचारला जातोय की सर, UDID card तर अपडेट करायचं आहे, परंतु तेव्हा आम्ही इनरोलमेंट नंबर किंवा UDIDवरती जो नंबर आहे तो त्यावरती टाकला की इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असं लिहून येत आहे, तर यावरती काहीतरी सांगा. तर जर तुम्हाला इनव्हॅलिड क्रेडेन्शियल लिहून येत असेल तर तुम्ही एक काम करायचं आहे, तुमचा जो UDID number आहे तो ट्रॅक your application इथे टाकायचा आहे. ट्रॅक your ॲप्लिकेशनमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तिथे इनरोलमेंट ट्रॅक करायचं आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे आणि UDID number टाकायचा आहे. त्यानंतर तिथे इनरोलमेंट नंबरच्या खाली तुम्हाला एक नंबर दिसेल, तो नंबर कॉपी करायचा आणि त्यानंतर तो नंबर वेबसाईटवरती टाका आणि नंतर डेट ऑफ बर्थ टाका आणि नंतर तुमचं जे आहे तर ते लॉग इन होणार आहे. तुम्ही सरळ PWDवरती लॉग इन करून तुमच्या UDIDचा नंबर टाकला की ते लॉग इन होत नाही, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असं एरर येत आहे. तर ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. तसेच प्रत्येकाने eKYC करणे बंधनकारक आहे का? बंधनकारक आपण म्हणू शकत नाही, परंतु अपडेट आल्यामुळे करून घ्या. परंतु जर होत नसेल, काहीतरी अडचण येत असेल तर त्याच्या मागे लागू नका. असं काही नाही की त्याची डेट आहे किंवा ते याच तारखेपर्यंत करायचं आहे की योजना बंद होणार, हे होणार, असं काही नाही. सरकारने असं काहीही सांगितलं नाही. फक्त तुम्ही अपडेट करा, कारण ती पहिली अपडेट आहे. बरेच बग्स आहेत, बऱ्याच चुका आहेत त्यामध्ये आणि सरकार या अपडेटनंतर पुढील अपडेटमध्ये या सर्व चुका सुधारण्याचं काम जे आहे तर ती PWD team करणार आहे. त्यामुळे काहीही चिंता करण्याचं कारण नाही. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण देखील एक शिबिर घेणार आहोत आणि त्या शिबिरच्या माध्यमातून तुमचं UDID card update करून देणार आहोत ऑनलाईन. तर त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनीच अपडेट करा. मी तर सांगेल की अपडेट करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही आपल्या शिबिरमध्ये देखील अपडेट करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.